चिपी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन हा मालवणी लोकांना मूर्ख बनवण्याचा भाजप शिवसेना युतीचा धंदा आहे. इथल्या लोकांच्या डोळ्यात केलेली धूळफेक आहे, अशी टीका काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते काका कुडाळकर यांनी केली. गुरुवारी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांच्यावर देखील त्यांनी टीका केली आहे.
दोन दिवसापूर्वी या जिल्ह्यातील विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस दाखल झाले होते. त्यांच्याबरोबर राज्यातील इतरही मंत्री होते, पालकमंत्री होते, आमदार खासदार होते. आणि ज्या पद्धतीनं या विमानतळाचं उद्घाटन करण्याचा फार्स केला त्याचा विचार करता हा कार्यक्रम म्हणजे मालवणी जनतेला मूर्ख बनवण्याचा धंदा होता. एक या निवडणुकीचा निवडणुकीतील जुमला म्हटला तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण मुळातच चतुर्थीला पालकमंत्री महोदयांनी विमान उतरवलेलं होतं आणि हे उतरवलेलं विमान म्हणजेच विमानतळाचं उद्घाटन, लवकरच विमानसेवा सुरू करू अशा प्रकारची आश्वासनं सुद्धा त्या कार्यक्रमात दिली होती. आणि त्यामुळे विमानतळाचं उद्घाटन म्हणून बोंब मारत फक्त विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं उद्घाटन कशासाठी करण्यात आलं? हे उद्घाटन केल्यामुळे निश्चित स्वरूपात कालच्या तारखेला या जिल्ह्याच्या जिल्ह्यातील जनतेला काय मिळालं, या मान्यवरांनी काय दिलं, हा काँग्रेस म्हणून आमच्या समोरचा प्रश्न आहे. कारण या उद्घाटनाला केंद्रीय नागरी हवाई मंत्री सुरेश प्रभू उपस्थित होते आणि तेच सांगत होते की अजून काही परवान्या शिल्लक आहेत, अजून परवाना काही घ्यायच्या आहेत. माझा सुरेश प्रभूंना प्रश्न आहे, आपणच त्या खात्याचे मंत्री आहात, देशात सक्षम मंत्री म्हणून आपली गणना होते. मग गणेश चतुर्थीपासून आजपर्यंत परवानग्या का रखडल्या? हा विमानतळ उद्घाटनाचा सोहळाच नव्हता. हा जो आता काही शिवसेना भाजप युती झालेली आहे त्या युतीचा एखादा समारंभ करावा, भाजप शिवसेना युतीचा मेळावा करावा आणि तोही सुद्धा मेळावा शासनाच्या खर्चातून करावा, ही सुपीक कल्पना पालकमंत्र्यांच्या डोक्यात आली आणि एक शिवसेनेचा वजनदार मंत्री मुख्यमंत्री आणि एक भाजपचा वजनदार मंत्री आणून जी काय शिवसेना भाजपमध्ये धुसफूस चालली आहे ती मिटवण्याचा तर प्रयत्न या कार्यक्रमात नव्हता का? कारण या कार्यक्रमात युतीच्या माध्यमातून कदाचित अस्तित्वात नसलेल्या विकास कामांची सुद्धा भूमिपूजन झाली, काही लोकार्पण झालं. मग काँग्रेस म्हणून आम्हाला प्रश्न पडतो की त्या त्या ठिकाणी जाऊन विकास कामाचं भूमिपूजन किंवा लोकार्पण करण्याचं धाडस या नेत्यामध्ये नेत्यांमध्ये का नाही? काँग्रेस म्हणून माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे, आजपर्यंत सुरेश प्रभूंकडे केंद्रातील एक वजनदार मंत्री म्हणून पाहिलं जातं. अगदी मी पाहिलं अटल बिहारींच्या मंत्रिमंडळापासून आज मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे केंद्रातील ऊर्जा खातं होतं, रसायन मंत्री होते, पर्यावरण मंत्री होते, अवजड उद्योग सुद्धा होतं, रेल्वे सारखं अत्यंत महत्वाचं खातं होतं आणि आज ते व्यापार मंत्री, नागरी हवाई उड्डाण मंत्री. माझा साधा आणि सरळ सोपा प्रश्न आहे, या सगळ्या एवढ्या मंत्री मंत्रिपदाच्या व्यापातून प्रभू साहेब आपण किती लोकांना रोजगार दिला? आज तुम्ही सांगता अमुक कारखाना मी करेन, आपण पहिल्या मंत्रिपदात पद स्वीकारल्यापासून किती वर्ष झाली, आपण एक तरी कारखाना उभा केला का? आपले कोणी हात धरले होते?
एकही गोष्ट सुरेश प्रभू पूर्णत्वास नेत नाही. पाच लोकांना रोजगार देण्याचं एक जरी केंद्र सुरू केलं असेल, कारखाना सुरू केला असेल तो दाखवा आणि नंतरच अशा प्रकारच्या भूलथापा, कोकणी बेरोजगारांना सतावणाऱ्या भूलथापा देण्याचं बंद करा.